सोमवार.
बर, गावाला चालला? कधी येणार?
2-3 दिवसांनी.
कोणाबरोबर चाललाय?
आणि मम्मी आणि मिरची तिथनं डायरेक्ट बसवतात. तिथे मम्मी आणि मावशी इथे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
बाय करा तुला.
बाय, लवकर या. हां, कुठे गेला मग सागर?
हे नाही, पाठीमागे थांबला.
हां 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 बर बर.
चला, येतो.
हां, सावकाश जावा. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आज आहे श्रावणातील दुसरा शुक्रवार आणि आज असतं वरद लक्ष्मी व्रत. ज्या ताईंना माहीत आहे, आता रोज डेली व्हिडिओ बघता त्यांना माहीतच असणार आहे, पण ज्या बघत नाही आहेत, ज्या पहिल्यांदा बघतात आणि ज्यांना वरद लक्ष्मी व्रत वगैरे माहीत नाही, त्यांनी थोडंसं यूट्यूबला सर्च करावं. असं दीपावलीचा एक सण जो असतो तो करत असतो, बरोबर? तसंच वरद लक्ष्मी व्रत ज्यांच्या घरी सुद्धा केलं जात नाही, म्हणजे रेग्युलर पूजा वगैरे लक्ष्मीची, तर त्यांच्या घरी सुद्धा वरद लक्ष्मी व्रताची पूजा ही करतातच. मी आधी जिथं राहत होते ना तिथं मला माहीत आहे. आणि आता बऱ्याच जणींचे कमेंट येतील की ताई पूजा कशी मांडायची, तर कम्युनिटीला मी लिंक वगैरे टाकलेले आहे, तुम्ही तिथं जा, थोडंसं बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा ते कशा पद्धतीने करतात. तसं तरी भरपूर जणी करतात, भरपूर जणी करत नाही, ज्याची त्याची मर्जी. पण आज उपवास पकडायचा का, आज वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची का, तर हो, ती वाचायची, सगळं जे काय आपण आहे ते करतो ते सगळं करायचं आहे आज, कुठलंही मिस करायचं नाही. आणि जर वैभवलक्ष्मी व्रत असेल तर दोन्ही पण तुम्ही पूजा मांडू शकता, वरदलक्ष्मी व्रताची पण वैभवलक्ष्मी व्रताची पण. नाही मांडली तरी हरकत नाही, कारण वरदलक्ष्मी व्रत आणि वैभवलक्ष्मी व्रत एकच आहे. त्या पुस्तकामध्येच म्हणजे लक्ष्मी व्रताची जी पोथी आहे ना त्याच्यामध्येच उल्लेख केलेला आहे की वरद लक्ष्मी व्रत किंवा वैभवलक्ष्मी व्रत, त्यामुळे दोन्ही एकच आहे. एक पूजा मांडली तरी पण चालेल. आणि तुम्हाला जर वाटले की मला छान असं सजवायचं आहे, नटवायचं आहे तो कलश वगैरे, तरी पण तुम्ही करू शकता. बरं, त्याची पोती वगैरे असते का, अशा कमेंट होत्या. तर त्याची पोती वगैरे तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल, नसेल तर तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताची वाचली तरी पण चालेल. आणि पुन्हा मग 5 सुवासनी वगैरे बोलवून त्यांना खिरीचा प्रसाद देऊ शकता. यथाशक्ती कुणाला ओटी द्यायची असेल तर तुम्ही ओटी देऊ शकता, किंवा तुम्ही इतर सुवासनी घालत असाल तर नाही केलं तरी पण चालेल, नुसतं हळदी कुंकू आणि काही हातावरती प्रसाद वगैरे दिला तरी पण चालतं. खूप साधं सिंपल आहे, ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी जरूर करू शकता. आणि यातून पण अजून काय असतील तर कमेंट जरूर करा. आता काल ज्या ज्या कमेंट आल्या त्या त्या ह्याच्यावर मी बोललेली आहे. आज मला बऱ्यापैकी क्लिनिंग पण आहे, काही घासघुशी आहे, तुम्ही म्हणताल किती घासतील, बघू शकता लगेच ना लगेच कलर दाखवते, लगेच खराब होते, त्यामुळे ना हे क्लीन करणं गरजेचंच वाटतं. सकाळची जी पूजा आहे ती पूजा फक्त तेवढी करणार आहे, बाकी जी आपली मांडणी वगैरे आहे ते संध्याकाळीच करणार आहे, कारण सकाळी जर बसले तर कमीत कमी तास दीड तास जातो आणि मग पुन्हा बाकीच्या कामाला लेट होतं. त्या हिशोबानं म्हणलं आता पहिल्या पहिल्यांदा सकाळी आवरल्या आवरल्या पहिला आपण पूजा करून घ्यायची. एक महत्त्वाच्या कमेंटवर मला बोलायचं होतं श्रीयंत्राबद्दल. आता मला नवीनच माहिती ऐकायला मिळाली की ताई श्रीयंत्र जे आहे ते मी असं यूट्यूबला ऐकलंय की श्रीयंत्र घरामध्ये पूजू नये. मी तर हे पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे पहिल्यांदाच ते कमेंट बघितल्या, मला आत्तापर्यंत अशी कधीच कमेंट आली नाही की श्रीयंत्र घरामध्ये असू नये. आता त्याचं कारण काही त्या ताईंनी सांगितलेलं नाहीये, त्यामुळे मला काय प्रॉपर कळलं नाही त्यांचं. पण मी एक सांगते की जे आहे ते घरामध्ये असू नये याच्या पूर्ण विरोधी आहे. तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता, स्थापना करू शकता, तुम्हाला जी काय सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही आरामात करू शकता. आणि जरी नसेल तरी पण काहीही प्रॉब्लेम नाहीये की बाबा ही वस्तू पाहिजेलच किंवा ही वस्तू असल्यावरच असं असतं तसं असतं, असं काही नाहीये. तुमची इच्छा, तुम्हाला जर वाटलं मला घ्यायचं आहे तर तुम्ही घेऊ शकता. पण असं मी कधीच म्हणणार नाहीये की ते कुणाच्या घरात नसू नये, हे तुमचं बरोबर आहे. कारण माझ्याच घरात आहे तर मी तुम्हाला कसं म्हणणार माहीत नाही. आता कोणाचे व्हिडिओ तुम्ही बघून बोलताय किंवा कोणी तुम्हाला असं सांगितलं वगैरे देव जाणे, कारण नवीन नवीन गोष्टी बऱ्याचशा आपल्याला ऐकायला मिळतात. धनलक्ष्मी कुंचनबद्दल मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे की शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा या दिवशी भरू शकता. बाकी रेग्युलर जसं माझं इथं कोपऱ्यात ठेवून दिले तशा पद्धतीनं तुम्ही ठेवू शकता. करता तर कोण ना तिजोरीमध्ये नेऊन ठेवतं, पण सॉरी मला ज्या ताईने दिलं ना त्या ताईने सांगितलं की तिजोरीमध्ये ठेवायचं नाही, लक्ष्मी बंदिस्त ठेवायची नाही. मी कायम तुम्हाला सांगत असते की मी असं कधीच कुठे कोणाला म्हणत नाहीये तुम्ही माझ्या हिशोबानं करा. मी फक्त मी काय करते ते शेअर करते, त्याच्यामध्ये जर माझ्या कुठं चुका असतील तर तुम्ही मला सांगता सोनाली असं नव्हे असं, मी त्याला फॉलो करते, बाकी एवढंच आहे. गेल्या वर्षी ना मी एक तुम्हाला शेअर केलेलं होतं, मी आधी 2 वर्ष नाही केलं शेअर, कारण कोणाचं काय कोणाचं काय आपण सांगू शकत नाही, कोणाला आवडेल न आवडेल. तरी पण गेल्या वर्षी मी धाडस करून ती गोष्ट शेअर केलेली होती. त्याच्यानंतर मला आत्तापर्यंत कमेंट ज्या होत्या ना त्याच्याबद्दल छानच आल्या, ताई अमुक अमुक गोष्टींना असं झालं तसं झालं. मी कायम सांगते कुठलं काय केल्यानंतर काय होईल हे होईल, पण जसं म्हणलं ना की तुमच्या सगळ्या गोष्टी एक असतील तर कदाचित सगळ्या गोष्टी तुमच्या मनाजोगे होऊनच येतात. तसंच मला भरपूर कमेंट आल्या, ते म्हणजे काय तर सुपारी पूजणं गौरी गणपतीमध्ये मी शेअर केलेलं होतं आणि माझ्या दोन्ही घरांचे अनुभव पण मी शेअर केलेले होते. मी रेंटवरती होते तेव्हा मला माहीत झाल्यानंतर मी ते केलेलं होतं आणि त्याच्यानंतर पुढचा जो गणपती आहे तो आपल्या आधीच्या जे घर आहे त्या घरामध्ये बसलेला होता. मग त्याच्यानंतर मी आपलं ते रेग्युलरच ठेवलं आणि मग ती आधीची जी होती ती नदीला सोडली आणि पुन्हा दुसरी मी पूजलेली होती. म्हटलं ठीक आहे, करायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर हे दुसरं ज्यावेळेला ह्या घराचं बांधकाम सुरू होतं ना त्याच वेळेला असा विचार केला की मी तुम्हाला शेअर करावं म्हणून मी शेअर केलेलं होतं. त्याचा अनुभव पण बऱ्याच जणींना छान आला, त्यांनी त्यांच्या कमेंटच्या माध्यमातून सांगितला. ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात त्याच्या आदल्या दिवशी किंवा ज्या दिवशी येतात त्याच्या आधी जो तुम्ही पाट ठेवताय त्याच्यावरती वस्त्र अंतरताय तर त्याच्यावरती मूठभर तांदूळ जे आहेत ना ते ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक सुपारी जी आहे ना ती ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तुमच्या घराची इच्छा जी काही असेल ती बोलून दाखवायची, बस एवढंच करायचं आहे. बाकी त्याला कुठलंही काहीही करायची गरज नाही. आणि मग गणपती बाप्पा आले की त्याच्यावरती बसवायचे आणि कमीत कमी सांगते मी जाईपर्यंत ती हलवायचं नाही. ते काय गणपतीच्या खाली असतं त्यामुळे तर प्रश्नच नाही हलवायचा. ते नंतर काय करायचे तर आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरात आता आहे बघा, आता तिसऱ्या घराची मी पुजले. हे बघा, मी काय असं म्हणजे तिसरं व्हावं असं तसं नाही, फक्त मला ते छान अनुभव आलेत म्हणून मी आपलं ठेवलेलं आहे. पण ते आता आहे, 2 सोडल्या मी नदीला. तर असो, हे मी जेव्हाच्या तेव्हा पण शेअर करेन. पण मला जस्ट कमेंट भरपूर होते की ताई पुन्हा एकदा सांग, पुन्हा एकदा सांग, आम्हाला तयारी वगैरे कराय. बरं, तयारी काहीच नाही, फक्त एक 10 रुपयाची सुपारी लागणार आहे, बाकी काहीच नाही. आणि मी कायम म्हणते की चांगले अनुभव असतील तर मी नक्की शेअर करेन. धनलक्ष्मी कुंचन जे असतं त्याच्याबद्दल भरपूर कमेंट आहे की ताई आम्हाला त्या ताई देतील का, आम्ही फोन करू का. कालच एका माझ्या जुन्या ताईची कमेंट होती, मी रिप्लाय दिलेला नाही, म्हटलं चला व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. हो, तुमच्याकडे नंबर आहे तर तुम्ही त्यांना बिनधास्त कॉल करा आणि फक्त सांगा की सोनाली ताईचा व्हिडिओ बघितलेला आहे, ती तुम्हाला पाठवेल. आज खूप दिवसाच्या रिक्वेस्टनंतर पुन्हा एकदा मी शेअर करत आहे की मी शुक्रवार असू दे किंवा मंगळवार असू दे, धनलक्ष्मी कुंचन कशा पद्धतीने भरते. तर एक प्लेट, त्याच्यामध्ये काय असेल ते पैसे, मग कुठले पण असू दे, चिल्लर आपली ठेवायची आहे थोडीशी. तो जो ग्लास आहे त्याला कुंचन म्हणलं जातं ना, तो त्याला सुरुवातीला हळदी कुंकू व्हायचं आतमध्ये सुद्धा. आणि मग 3 वेळा, मी 3 वेळा भरते, कोण 2 वेळा भरतं, कोण एकदाच भरतं, जशी तुमची मर्जी असेल तशा हिशोबानं. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही नवीन तांदूळ त्याच्यामध्ये घालणार असाल ना तर तेव्हा तेव्हा तुम्हाला ते हळदी कुंकू व्हायचं आहे. आता यातले तांदूळ काय करते तर आम्ही खायला पण वापरतो, आपल्या टेरेसवरती पण भरपूर चिमण्या येतात, पोर्चमध्ये भरपूर चिमण्या येतात, इकडं पक्ष्यांचा काही तुटवडा नाही, भरपूर सारे पक्षी आहेत. त्यामुळे मी कधी तिथं टाकते, जास्त वाटलं मला झालं तर मग मी धान्यामध्ये ठेवते. नैवेद्य असू दे, काही असू दे, तो गाईला असेल गाई तर घालायचा, नसेल तर आपण स्वतः खायचं. कुठलीही वस्तू असं म्हणजे आता नैवेद्याची आहे म्हणून गाई नाही आहे मग काय करायचं, अशा कमेंट भरपूर येतात, तर स्वतः खायचं ते. आणि धान्य जे असेल कुठलंही आपलं धान्य पूजेचं जेवढं काय असेल ना ते सगळं धान्य आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा धान्यामध्ये टाकलेलं खूप बेस्ट आहे. नसेल तर तिथल्या तिथं भात बनवा, काय बनवायचं बनवा, त्याची एखादी रेसिपी चांगली बनवा, एवढंच सांगणं आहे. फक्त नॉनव्हेजच्या ह्याला कधीसुद्धा पूजापाठमधलं काहीच वापरू नका, मग नारळ असू दे किंवा काहीही असू दे. कारण याच्यावर कमेंट होत्या मला की आता ह्या धनलक्ष्मी कुंचनमधले जे तांदूळ आहेत ना ते जर आपण इतर ह्याला बिर्याणीला वगैरे तर व्हेज असेल तर ठीक आहे, पण नॉनव्हेजचे असेल तर नका वापरू. आणि तुम्ही आता आपल्या घरात नॉनव्हेज खाल्लं का नाही जातं किंवा खाल्लं जातं का, तुमच्यात रेसिपी दिसत नाहीत, भरपूर कमेंट असतात, तर नाही, या घरात तर आल्यापासून ना अजिबात नाही.
म्हणजे त्या घरात पण ते मी डिटेल्समध्ये शेअर केले कधी काय ते. तर त्यामुळं आमच्यात काही प्रश्न येत नाही की बाबा मी त्या धान्यामध्ये नेऊन ओतलं तर बाबा ते असं ह्याला जाईल, नॉनव्हेजच्या ह्याला जाईल, कारण सगळं व्हेज असतं. त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या शेरूसाठी तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याच्यासाठी फार मनापासून मी आभारी आहे. उद्यापासून व्हिडिओ जरा मोठे येतील, सगळंही होईल आणि मी पण उद्यापासून तुम्हाला थोडीशी फ्रेश, एनर्जेटिक, म्हणजे जसं जसं आता ह्याच्यात मला मान्य आहे माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर कमी दिसत आहे, तुम्हाला वेगवेगळं काही बघायला मिळत नाही आहे, त्याच्या मागं पण कारणं आहेत ताईनं, सांगेन मी तुम्हाला. पण उद्यापासून मी चांगली एनर्जेटिक, फ्रेश, छान असे तुम्हाला व्हिडिओ येतील. असो, माझी पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर मी ते गाऊन चेंज केला, कारण पाणी सांडलं. मी देवपूजेचं पाणी बाहेर ओतायला गेली, धक्का लागला, पाणी सांडलं म्हणून मी चेंज केलं. पुन्हा आले कारण मला डबा बनवायचा होता. मूग डाळ जी असते ना ती मी रात्री भिजत घातलेली होती, त्याच्यामध्ये ना हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. आलं लसूण पण तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातलेलं कारण मी त्याचं भजी बनवणार आहे. आणि सोबतच छोले जे आहेत तर त्याची भाजी पण मी बनवणार होते. खडे मसाले, जिरं, मोहरी हे फोडणीला टाकलं, कांदा, टोमॅटो आणि जे काय आपली हिरवी मिरची थोडीशी, एवढंच वाटण केलेलं होतं. ती जी पेस्ट होती ती तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतली. बाहेरचे कुठलेही जास्त मसाले मी वापरलेले नाहीत, माझे स्वतःचे मसाले करायचे आहेत, पण मला ती वेळ येईना. एखादा दिवस काढून सगळे मसाले मला करायचे आहेत. मी तर विचार करते जरासं पाऊस गेला ना टेरेसवरती चुलीवरती मस्त असं सगळं करावं. बघूया आता काय काय होतंय ते. जे काय बॅटर होतं ना ते व्यवस्थित मी वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना लाल तिखट, थोडंसं जिरा पावडर, धना पावडर, ओवा टाकलेला आहे आणि कोथिंबीर याच्यापेक्षाही जास्त टाकली तरी पण वेस्ट आहे, चवीनुसार मीठ. याच्यामध्ये बाकी काही टाकलेलं नाही. याचे भजी बनवायचे आहेत. कोण कांदा टाकणार असेल तर टाकू शकता, कांदा पण वापरायला काहीच हरकत नाही. माझा तर आज शुक्रवार उपवास होता, कारण वैभवलक्ष्मीचं जे काय आहे, व्रतलक्ष्मीचं आहे, त्यामुळं आपला तर रेग्युलरप्रमाणे उपवास होता. पण सागर, जसं तुम्ही पाहिलं की शिवानी गेलेले आहे माहेरी गावी, त्यामुळे मग सागर होता. सोबतच एक पाहुणी पण येणार होती, तिचं पण स्वयंपाक केलेला होता, मुलांचे डबे होते. बाकी अजून खूप सारं बनवायचं होतं, पण तेवढा वेळ सकाळी नव्हता, म्हणून म्हटलं दुपारच्या पुढं जर झालं शक्य तर अजून एखादा पदार्थ आपण बनवूया. भजी करून घेतलेले आहेत. जसं होईल तसं इकडं मुलांना पण पॅक करून मी देत होते, कारण आज पूजापाठमुळे थोडंसं मला लेट झालेलं होतं रेग्युलरपेक्षा. बाकी झाड झटक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी आधीच करून घेतलेल्या होत्या. उपातापासाचं आपलं थोडंसं म्हणजे सुरुवात जी असते ती लवकर होत असते. याचे भजी खूप छान होतात, या डाळीचे भजी एकदम छान होतात. आज जरी करणार असेल तर जरूर करा. आजचा व्हिडिओ एकदम छोटासा होता. पुन्हा आणि कमेंट मला भरपूर येतील की ताई काय गं छोटा व्हिडिओ, मनापासून सॉरी म्हणते. चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.